Good morning friends, major साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. तर आज मित्रांनो आपण पाहणार आहोत पुणे विभाग, पुणे विभागातील एकूण जिल्हे आणि एकूण तालुके. पुणे विभागात जिल्हे आहेत 5, 5 जिल्ह्यामध्ये तालुके आहेत 58. प्रथम पाहणार आहोत आपण पुणे जिल्हा आणि त्यातील तालुके. पुणे शहर 1 नंबर जिल्हा मुख्यालय, 2 नंबर जुन्नर, 3 नंबर आहे आंबेगाव गोडेगाव, 4 नंबर आहे वडगाव मावळ, 6 नंबर राजगुरुनगर, 5 नंबर शिरूर, 7 नंबर पौड मुळशी, 8 नंबर हवेली, 9 नंबर दौंड, 10 नंबर वेल्हे, 11 नंबर सासवड पुरंदर, 12 नंबर भोर, 13 नंबर बारामती आणि 14 नंबर आहे इंदापूर. 2 नंबरला पाहणार आहोत मित्रांनो आपण सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये आहेत 11 तालुके. त्यातील प्रथम आहे सातारा, दुसरा आहे खंडाळा, तिसरा आहे महाबळेश्वर, चौथा आहे वाई, पाचवा आहे फलटण, 6 आहे मेढे, 7 आहे कोरेगाव, 8 आहे खटाव, 9 आहे दहिवडी, 10 आहे पाटण, 11 आहे कराड. 3 नंबर पाहणार आहोत सांगली जिल्हा मित्रांनो, त्यात आहे 10 तालुके. प्रथम आहे शिराळा, दुसरा आहे विटा, तिसरा आहे आटपाडी, चौथा आहे इस्लामपूर, पाचवा आहे तासगाव, 6 आहे कवठे महांकाळ, 7 आहे जत, 8 आहे मिरज, 9 आहे पलूस, 10 आहे कडेगाव. त्याच्यानंतर पाहणार आहोत 4 नंबरला मित्रांनो कोल्हापूर जिल्हा, त्याच्यात आहेत 12 तालुके. तर 12चा प्रथम तालुका आहे एक कोल्हापूर करवीर जिल्हा मुख्यालय, 2 नंबर शाहूवाडी, 3 नंबर पन्हाळा, 4 नंबर हातकणंगले, 5 नंबर गगनबावडा, 6 नंबर शिरोळ, 7 नंबर कागल, 8 नंबर राधानगरी, 9 नंबर गारगोटी, 10 नंबर गडहिंग्लज, 11 नंबर आजरा महाल, 12 नंबर चंदगड. 5 नंबर पाहणार आहोत मित्रांनो सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यात आहेत 11 तालुके. प्रथम आहे उत्तर सोलापूर, सोलापूर जिल्हा मुख्यालय, 2 नंबर आहे करमाळा, 3 नंबर आहे माढा, 4 नंबर आहे बार्शी, 5 नंबर आहे माळशिरस, 6 नंबर पंढरपूर, 7 नंबर मोहोळ, 8 नंबर आहे सांगोला, 9 नंबर मंगळवेढा, 10 नंबर दक्षिण सोलापूर, 11 नंबर आहे मित्रांनो अक्कलकोट. हे होते पुणे विभागातील जिल्हे 5 आणि तालुके 58. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि तुम्हाला स्पर्धा परीक्षेला, कुठल्याही स्पर्धा परीक्षेला महत्त्वाचे असे येणारे तालुके आहेत. अवश्य ऐका, व्यवस्थित पाठ करा. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.